बघा, इथं पसारा दिसत असेल तुम्हाला तर भरपूर ब्लाऊज पीस आहे, भरपूर साड्या आहे, लग्नात आलेल्या साड्या, काही पाहुण्यांनी घेतलेल्या, काही आपण घरून घेतलेल्या. तर हे कमीत कमी सतरा पीस आहे, एवढे शिवणार आहे. सुनबाई काही मी मिळून शिवणार आहे. इथं या दोन साड्या आहे, ह्या पिको फॉलला द्यायच्या आहे. ही एक आहे. इथं आई बसलेली आहे. इथं चाललं आहे फोटो चाळायचं काम. सुनबाई बघती फोटो. तर या जुन्या नवीन आठवणी खूप. आज आहे आराध्याचा बड्डे. हा आपला बड्डे बॉय आहे. तर हे तुमच्याशी फोटो म्हटलं थोडेसे शेअर करावा, आज सापडले जुने फोटो. तर बघा आपला बड्डे बॉय कसा दिसतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज चौदा जून त्याचा बड्डे आहे. तसे छो शॉर्टला व्हिडिओ आलेला आहे, नक्की बघा. बघा हा बड्डे बॉय दिसतो ना आमिर खान. <laughs> तर चला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मुलं मुलं मोठी झाली की बदल होतो मुलांमध्ये, पण फोटो त्याचे छान आले होते तेव्हा, म्हणून शेअर केले तुमच्याशी. काही जुन्या आठवणी ताज्या झाल्या बघा. आणि त्याचा बड्डे खूप मोठा झालेला आहे पहिला. बघा इथं अशी पंगत बसली होती, भरपूर पब्लिक होती. या त्याच्या आत्या, काही आज्या, असा छान झालेला आहे बड्डे. असं त्याचे नाना नानी, इथं त्याची आत्या, इथं हा आमच्या फॅमिलीतले ह्या मॅडम आहे. ह्या आपल्या इथं तीन वर्ष भाड्याने राहत होत्या. इथं मी आहे, ह्या पाठीमागच्या दिघे ताई आहे, इथं त्याची मावशी, इथं त्याची लहानी मामी. असे छान फोटो आणि छान झाला होता त्याचा पहिला बड्डे. इथं काही त्याच्या मावश्या आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणी आहे. बघा हे दुसरे तिसरे असे सगळेच फोटो आलेले आहे. ही त्याची लाडकी मावशी आहे. आज शेजारी आमच्या प्लॉट पार्टनर आहेत. असे जुने नवीन सगळ्या आठवणी ताज्या झाल्या आज. तर भरपूर फोटो आहे. वाटलं कधी तर शेअर नक्की करल. या त्याच्या ह्या बाजूच्या मावशी आहे, किचनच्या बाजूच्या. ह्या शेंडगे ताई आहे, ह्या नेहमी दिसतात व्हिडिओमध्ये तुम्हाला. हे बहिणीचे सून मुले, तर आपल्या वास्तुशांतीचा आहे हा फोटो. असे भरपूर. हा त्याचा शाळेचा फोटो आहे.
चला आता आज आहे चतुर्थी, चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कुणाकुणाला फोटो बघायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, शेअर कराल मी त्याच्या बड्डेचे छान फोटो अल्बम आहे बघा, छान वाटतो इथं. हे इथं जेवणाच्या पंक्ती होत्या. पहिला बड्डे बॅनर वगैरे छापून छान केलेला आहे. आणि पहिला वाढदिवस म्हटला का मुलांच्या एवढं काही लक्षात राहत नाही बरं का. चला असे जेवणाच्या पंक्ती होत्या खूप. तो खूप मोठा झालेला आहे बड्डे त्याचा. हे त्याचे शेजारचे भाऊ आहे. हा छान आता मोठ्या पदावर गेलेला आहे, अधिकारी झाला आहे मोठा. हे आमचे फॅमिली मेंबर काही कॉलनीतले, हे त्याचे मामा मामी आहे. तर असे छान फोटो. तर चला आता आज आहे चतुर्थी, सगळ्यांना परत एकदा चतुर्थीच्या शुभेच्छा. आणि हा आपला आजचा बड्डे बॉय बघा किती फ्रेश आहे ना. <laughs> मुलांना आहे ना मोठं झालं का सांगावं लागतं हातपाय धु, फ्रेश होय, पण नाही. सकाळची म्हणते मी त्याला की कपडे बदल, थोडं नवीन घाल, नाही म्हणे चारला घाल. मुलांचं हे असतं. तर यांना ओळखलं का सांगा बरं का. तर हे गायक आहे, ही सावनी रवींद्र, हा अमित कोसंबी. तर हे गायक आमच्या इथं आलेले होते, तर त्यांच्याबरोबर आम्ही फोटोशूट केलेलं आहे. हे मी आहे, ह्याच्या वनकेताई आहे, इकडनं धनरावताई आहे, ज्या मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये घेते, ह्या कोतवालताई आहे. तर हे गायक आमच्या इथं आले होते कार्यक्रमासाठी, तेव्हा त्यांच्याबरोबर थोडंसं फोटोशूट केलेले आहे. पण प्रत्येकीकडे गेले वेगवेगळे फोटो, माझ्याकडे हा आला होता, मग तुमच्याशी म्हटलं चला शेअर करावा. आता साड्या दाखवल्या तुम्हाला, फोटो दाखवले, तर इथं दाखवते आता तुम्हाला लाल ब्लाऊज. तर सुनबाईने दिला आहे कटिंग करून, तर मी शिवून शिवते आता. तर म्हटलं बघू एक एक शिवून, एवढे ब्लाऊज शिवायचे सतरा, तर शिलाई भरपूर जात आहे. अशी लेस आहे त्याला, तर लेसवरून लावणार आहे बाईला. इथे सुनबाई आहे, चला हाय करती आहे. चला आता किचनमध्ये. तर आज आहे चतुर्थी, तर असं झालेलं आहे आवरून सुनबाईचं. मी मशीनवरच होते बसलेली, बेडरूम पण आवरला आहे तिने. किचनची झाली आहे क्लीन. तर इथं कढई ठेवली आहे, म्हटलं चला खिचडी शेअर करू तुमच्याशी.
आता तुम्ही म्हणाल आराध्याचा बड्डे आहे आज, तर आज तेरा वर्षाचा कंप्लीट झाला, चौदावं वर्ष लागलं आणि मोठा मुलगा सत्तावीस वर्ष कंप्लीट होणार आहे आता. त्याचा ऑगस्ट महिन्यात आहे बड्डे आणि त्याला अठ्ठावीस लागणार आहे. पण आता तुम्ही म्हणाल एवढं मुलांमध्ये अंतर, तर मी नक्की ती स्टोरी शेअर करेल तुमच्याशी. नवीन मुलींसाठी छान आहे ती स्टोरी की ज्या मी चुका केल्या त्या नवीन मुलींनी करायला नाही पाहिजे. मी पण नकळत ती चूक झाली माझ्याकडून. मुलांमध्ये एवढा अंतर झाला आहे. चला मिरच्या छान फ्राय झाल्या, यात साबुदाणा. तर चला खिचडी छान वाफ आली आहे. आता इथं दोन बटाटे उकडलेले जवळून घे. चला या फराळाचं करायला. खिचडी अशी झालेली बघा, छान झाली, मोकळी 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 झालेली आहे. इथं वेफर चकल्या, तळलेल्या मिरच्या. तर चला या फराळाचं करायला चतुर्थी स्पेशल. इथं हे प्रसाद, इथे घेतलेले चॉकलेट आराध्याने वाटायला मुलांना. मुलं असतात आरतीला छोटे छोटे. आणि इथं हा प्रसाद. तर आज चतुर्थी आहे म्हणून या वड्या घेतल्या आहे, शेंगदाणा चिक्की. इथं वाती घेतल्या भिजून, तुपात भिजत ठेवायच्या. हळदी कुंकू कापूर आणि इथे अगरबत्त्या. तर असं ताट. चला आता आरतीला. तर घड्याळात वाजले पावणे सात, पण अजून वेळ आहे, दहा मिनटं पुढे घड्याळ आमचं, पावणे सातला जायचं आहे. चला आरतीला आलेलो आहे आपण. हे वारकरी भवन. काय म्हटला? मग बड्डे आज. तर चला समोर मंदिर, आपण आलेलो आहे मंदिरात. मुली आहे, छान आरती म्हणतात. इथं असं फोटोशूट चालू असतं, कारण छोट्या मुलांना हौस असते. छान दिसते बघा ही दीदी, तर यांची आरती आहे. <laughs> यांची ना आमची आरती आहे.
सर्व भाविकांना कळविण्यात येते की उद्या ज्ञानेश्वर गुंबांडे आणि गुंबाडे आणि पांडुरंग गुंबाडे यांच्या अ, यांच्यातर्फे आपल्या वारकरी भवनमध्ये अ, दिंडी दिंडीचं आगमन होणार आहे. तरी सर्व भाविकांनी अ, दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे आणि महाप्रसादाचा बी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हरी.
हे बायलीच मंदिर मंदिरात हळू हळूच घ्यायचं, एकदम स्लो. खाली उतर ना. मॅडम, माऊली ते आल्या. वरचं घेतलं का ढगांचं वातावरण?